तर मंडळी, आपली जर्नी स्टार्ट झाली आहे. मंडळी, आपण फायनली लोणावळ्याच्या त्या त्या ब्रिजवरती आणि व्ह्यू बघा समोर. आणि माती खाल्ली आहे मी नेहमीप्रमाणे. आधीच्या कुठल्याच व्हिडिओमध्ये तर करतोय पुण्यामध्ये, I think नाही केलं ऑलमोस्ट. म्हणजे आता मला एक्झॅक्ट माहीत नाही आपण कुठे आहोत. मध्ये पाऊस पण पडत होता, त्यामुळे शूट केला नाही. आणि थोडंसं ऊन आहे यार. मला सकाळपासून मी आत्ता ऊन बघतोय भाई. हे बघा, हे बिल्डिंग्सवर पडलं, आता माझ्यावर पडेल थोडा. एक, दोन आणि तीन. वा, कडक. पुण्याला पण कन्स्ट्रक्शनची आता हिने इंटरेस्ट ठेवलं. कुठे गेलं नाव? गायकर मयूर आणि अनिकेत आणि खालती गौरांगचं नाव लिहिलंय, जो ताईचा मुलगा जस्ट. म्हणजे आम्ही तर मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि भरपूर दिवसांनी ब्लॉग येतोय. म्हणजे मध्ये मला वाटते <clears throat> भरपूर दिवसांनी मी टाकला तो एक आपला देवीचा विसर्जनाचा टाकलेला. त्यानंतर आपला दिवाळीचा एकच ब्लॉग बनलेला आहे. मध्ये कुठे काहीच जाता आलं नाही किंवा काहीच करता आलं नाही, कारण की शेड्यूल खूप बिझी होतं. कॅमेरा शेक होतो काय? हां, नाही होत आहे. तर आत्ता आपण चाललो आहे पुण्याला. तर पुण्याची जर्नी स्टार्ट मला वाटलं चांगली होईल, पण पावसाने गोंधळ घालून ठेवला आहे. त्यामुळे आता बघूया कसं होतं आहे. गोप्रो जास्त मी काढेन की नाही. मध्येच व्हिडिओ कट झाली. गोप्रो मी जास्त काढेन की नाही don't know, पण ट्राय करेन की मेन मेन काही शॉट आहेत ते घेण्याचा. भिजला नाही पाहिजे, त्यामुळे थोडीशी भीती वाटते. पण बघूया, वॉटरप्रूफ केस लावून जर केलं तर मग त्याच्यामध्ये मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागेल, माझा व्हॉइस येऊ शकत नाही. ट्राय तर करूया, बघूया कसं काय होतंय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. 2 दिवस चाललो आहे आपण, म्हणजे आज फ्रायडे आता निघतोय, पण आजचा दिवस समजा तो पूजेतच निघून जाईल. सॅटर्डे नाही काय
येतो
अबे आजचा वर्क हेच त्याला. हा बस बस तोडशील. आणि सॅटर्डे आपण मनीषा काकूकडे म्हणजे मधुआकांकडे जाणार आहोत. तर तिथे सॅटर्डेचा दिवस कदाचित फिरण्याचा चालला आहे. मी कुठे जाणार आहे नाही माहिती आणि सांगणार पण नाही, पण कदाचित फिरायचं असं चाललेलं आहे. तर बघूया कसे ब्लॉग बनतायत किंवा कसं सोलो फिरायचा अनुभव येतो आहे. ही एक ट्रिप जर सोलो चांगली झाली तर आपण सोलो ट्रिप नक्की ट्राय करू आणि अजून काय ना काहीतरी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. मी आता निघतो. गाडीवरची जर्नी तुम्हाला नक्कीच दाखवेन. Let's see.
तर मंडळी आपली जर्नी स्टार्ट झाली आहे. व्ह्यूचं थोडंसं मला वाटतंय थोडंसं ह्याचं बघावं लागेल, थोडंसं ब्राईट होतंय. एक मिनटं आपण सेटिंग करू, जरा पेट्रोल पंपला जातो आणि सेटिंग करतो. चला आपण पेट्रोल भरतोय आणि ते लपडी झाली भाई, मॅटरवर मॅटर. बघूया कितीचा पेट्रोल राहतोय आतमध्ये. फुल करून घेतोय, पूर्ण टाकी ऑलमोस्ट खालीच होती, 450च्या आसपास राहतं, बघू. तर मंडळी हा आपला व्ह्यू, ही आपली सखी आणि आपण निघालेलो आहे आता पुण्याला. हां, इकडे या पेट्रोल पंपच्या इथून थोडंसं निघायचं म्हणजे थोडंसं डिफिकल्ट असतं, कारण की इथे गाड्या खूप फास्ट असतात. आपल्याला युटर्न घ्यायचा आहे, त्यामुळे आपण एकदम पद्धतशीर सांभाळूनच युटर्न घेणार आहोत. नो घाई नो गडबड कुछ. चला थोडासा टायमिंग मिळालेला आहे, आपण राईटचा टर्न दिलेला आहे आणि हा टेम्पोवाला आपली नटवतोय. थोडासाही धीर नसतो, म्हणजे समोरच्याने बघितलंय की बाबा हा तो युटर्न मारणार आहे, त्याने सिग्नल दिलाय, पण काय कुत्रा मागे लागल्यासारखे धावत असतात ना, I don't know. आता आपण लेफ्टला ठेवूया गाडी आणि लेफ्टवरून कचरा करा कूप्स करून. कचऱ्याची गाडी भेटली म्हणजे या गाडीचा जसं काय प्रॉब्लेम नाही, पण ते लोक एवढे चेपून ठेवतात ना की काढता येत नाही भाई, विषय हा होतो. आणि स्वामींचं नाव घेऊन आपण आपल्या जर्नीला सुरुवात केली आहे. मजा येते, बरेच दिवसांनी राईड पण होते. गणपतीच्या नंतर काहीच ब्लॉग येत नव्हते किंवा काही शूट झालं नव्हतं. राईड पण होते आहे, ब्लॉग म्हणजे रायडिंगचा ब्लॉग पण येईल. आणि थोडंसं पुणं, थोडंसं मला वाटत नाही मला जास्त एक्सप्लोअर करता येईल, I don't know, पण मी प्रयत्न करेन की सोलो राईडमध्ये मजा करायची किंवा थोडंसं विषय करायचा. हा गाडीवाला कुठं, अरे भाई राईटला ठेव तुझी गाडी, काय लेफ्टला जाणार आहे का? मला ना ह्या अशा लोकांची ना जाम चीड येते, म्हणजे ना एकदम एक्स्ट्रीम लेवल मूर्खासारखे असतात. माहिती आहे आपली गाडी नाही जाणार, बाईकवाल्याला ठेवा ना जायला जागा, काय फरक पडणार आहे? काय एवढा इश्यू तुमचा? तुमचा इगो हर्ट होतोय की बाईकवाल्यांना जायला मिळते, आम्हाला नाही मिळत आहे. थोडीशी जागा ठेवा, बाईकवाल्यांना इज्जत द्या. बाईकवाले निघून जातात साईड साईडने, ते मध्ये पण येत ना. मी आता ऑलमोस्ट बघितलं ना की काही छपरी ड्रायव्हर असतील तर वेगळी गोष्ट, पण एका लेनमध्ये लेफ्ट साईडने जे बाईकवाले चालणारे असतात ना, कधी लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत बसत नाही.
आपण आता आपलं परत घराच्या इथून पास होणार आहोत आणि हा ट्रॅफिक नेहमीच आहे इथे, नेहमी म्हणजे नेहमी ट्रॅफिक असतो. त्याचं काय एवढं नवल नाही माझ्यासाठी तर नाहीच आहे. नवीन नवीन शिफ्ट झालो तेव्हा तर अक्षरशः वैताग यायचा, कारण की हा रस्ता पूर्ण खराब असायचा आणि खूप ट्रॅफिक असायचा. आताही खूप ट्रॅफिक आहे, आता थोडासाच रस्ता सुधारला आहे, पण काय ना, कोणाला बोलणार, कोण बोलणार. हे बघा हा रस्ता आता पुढे दाखवतो अजून. कचऱ्यावाले काका सुसू करायला थांबलेत बाई, इकडे सुसू करायची जागा आहे का? बॅगेला प्रॉपर एकदम ब्लू कलरची पिशवी लावली, म्हणजे भिजायला नको असं. आणि आपली ॲक्सेस, दादाने गोळ घातला. आपली ॲक्सेस ही आपली टूरर गाडीच आहे, आपण कुठूनही काढतो. मला ना माझ्या गाडीवरती कधी कधी खूप प्रेम येतं भाई, खूप जीव आहे आपला. नवीन गाडी जरी इन फ्युचर कधीही जरी मी घेतली तर ही गाडी कधीच नाही विकणार, कारण की पहिली गाडी ही माझी लक्ष्मी आहे, माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह वाईब देणारे आहे. माझं म्हणजे मी म्हणजे बघा, गाडी कोणती असू दे, आपण तिचा वापर कशासाठी करतो किंवा कसा करतो हे आपल्यावर डिपेंड आहे. फक्त शो शायनिंगगिरीसाठी जर आपण करणार असू तरी एवढा काय प्रॉब्लेम नाही, ज्याच्याकडे आहे ते लोकं करू शकतात. आपण हिला फक्त कामासाठी वापर करतो, शो शायनिंगसाठी नाही वापरत सहसा. पण जास्तीत जास्त मला हिने खूप साथ दिली आहे. मी म्हणेन माझं कधी कधी पोट चालतं हिच्यावरती, कधी कधी नाही, ऑलमोस्ट 50% तरी, 50-60% तरी हिच्यावरच चालतो. आता हा ट्रॅफिक मला वाटतं पवईचा ब्रिज पवई लेकपर्यंत असेल, त्यामुळे हा ट्रॅफिक बघण्यात मजा नाही. आपण पुढे दाखवतो तुम्हाला पुढचे व्ह्यूज लोणावळा बिणावळाचे, बघूया. मंडळी, आपण फायनली लोणावळ्याच्या त्या ब्रिजवरती आणि व्ह्यू बघा समोर. आणि माती खाल्ली आहे मी नेहमीप्रमाणे. आधीच्या कुठल्याच व्हिडिओमध्ये, आता काय बोलू भाई, आधीच्या कुठल्याच व्हिडिओमध्ये व्हॉइस रेकॉर्डच नाही झाला, आता काय बोलणार शे. पण ठीक आहे, आता ह्याचा पुढचं मला वाटतं मला ना थोडा माईक चांगला ह्याचा घ्यावा लागेल, त्याची ती कॉर्ड बीड व्यवस्थित बसत नाही, काहीतरी जुगाड करावा लागेल, कारण की असं सारखं सारखं मजा नाही ना यार, काय व्हॉइस ओव्हर सारखं देणार.
ठीक आहे, चल देऊया आपण. आणि हा नजारा बघा, जेवढं लांब दिसतं तेवढं सगळीकडे ढग ढग आणि ढगच दिसतात आणि पावसाचं वातावरण आहे. आता आपण जरा एकदा ताईला फोन करूया, काहीतरी खाया प्यायचा विषय करूया, कारण की भूक लागली भरपूर. आणि बघू पुढची जर्नी. आता इथून आपल्याला मग लोणावळा यायला की आपला मेन पुणं आणि सगळ्या पुण्याच्या रस्त्याने सगळं चालू होईल. बघूया काय फरक आहे पुण्याच्या रस्त्यांमध्ये आणि मुंबईच्या रस्त्यांमध्ये. म्हणजे आपण त्या ब्रिजच्या इथे पोचलो आहे. म्हणजे हे असे ब्रिज आलं म्हणजे समजायचं आपण लोणावळ्याला खंडाळाला आलो आहे. आणि इकडेच तो कुठला तरी एक हे आहे ना, भुतिया भुतिया हॉटेल की काहीतरी, काय माहिती तो कुठे आहे, इकडेच आहे कुठेतरी. काय माहिती हा तरी व्हॉइस रेकॉर्ड होतोय का नाही, काहीतरी करावं लागेल. मला वाटतं मला टेप मारावी लागेल त्याला, टेप मारले तर होऊन जाईल काम. तो जिथे जॉईंट आहे ना पिनला पिन, तिथे तिथे टेप मारावा लागेल. हा बघा, हा एक्सप्रेस हायवे आहे लेफ्ट साईडचा आणि आपला राईट साईडचा नॉर्मल, जिकडे आपल्यासारखे बायकर बिकर जाऊ शकतात असा रस्ता आहे. तर मंडळी I think आपण आता एंटर करतोय पुण्यामध्ये. I think नाही केलंय ऑलमोस्ट. म्हणजे आता मला एक्झॅक्ट माहीत नाही आपण कुठे आहोत. मध्ये पाऊस पण पडत होता, त्यामुळे शूट केला नाही. आणि रस्ता एकदम गचकारा खूप होते, त्यामुळे फक्त चालवण्याकडे कॉन्सन्ट्रेशन होतं. मजा आली. थोडेसे हेवी ड्रायव्हर बघून आता वाटायला लागलं की आपण पुण्याला आलोय. <laughs> कोण रॉंग वे येतंय, कोण विदाऊट हेल्मेट आहे, कोण काम आपल्या मनानुसार बाई.
एक तर लिटरली काका विदाऊट हेल्मेट फुल गाडी एकदम मॉडिफाय केलेली, लाईटिंग बिटिंग एकदम वन साईड. आणि ते पोलीस काका होते, त्यांना फुल असं त्यांच्या ओळखीचे असतील कदाचित, त्यांना हात दाखवून चाललेले. म्हणजे मी असं ऐकलेलं की पुण्याच्या लोकांना हेल्मेट सक्ती केलेली, पण त्या लोकांनीच नाही, आम्हाला हेल्मेट सक्ती नको आहे, आम्हाला हेल्मेटची गरजच नाही. कारण की पहिलं पुणे हे खूप छोटं होतं, आता ॲक्च्युली खूप वाढलं आहे. म्हणजे मी असं वाचलेलं आहे की भरपूर महानगरपालिका म्हणजे भरपूर गावं इन्व्हॉल्व झालेत आता पुणे महानगरपालिकेत, आणि मग ते आता वेगवेगळे डिवाइड केल्यात महानगरपालिका. काहीच इज्जत तर आहे, क्लायमेटला इज्जत आहे भाई, फुल इज्जत. पुण्याबद्दल नेहमी चुकीचंच ऐकत आलेलो आहे फक्त रील्सवरती आणि न्यूजला, प्रत्यक्षात तसं नसावं, होप सो. कारण की भरपूर शांत म्हणजे अशी एज्युकेटेड लोक पण भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूरच. पण ते काय म्हणतात ना, एखादं आंबा नासका असेल तर पूर्ण पेटीला तर नाव पडतंच, किंवा त्या पूर्ण बागेला पण नाव पडतं, अशातला भाग असू शकतो कदाचित. आता अजून किती वेळ लागतो काय माहीत नाही, पण 5:15 झाले, 6:15, अजून एक तास आहे, अजून डॉट एक तास आहे. तर मंडळी इकडेचं क्लायमेट थोडा चांगलं आहे, पावसाचे ढग म्हणजे ढग असं वातावरण तर नाही आहे, थोडाफार आहे काही ठिकाणी, पण क्लायमेटचं बघा इथे थोडंसं ऊन आहे यार. मला सकाळपासून मी आत्ता ऊन बघतोय हे बघा, हे बिल्डिंग्सवर पडलं, आता माझ्यावर पडेल थोडा. 1 2 आणि 3, वा कडक. पुण्याला पण कन्स्ट्रक्शनची मंडळी, तर पुण्यात पण ट्रॅफिक आहे, फक्त मुंबईत नसतो ट्रॅफिक. हे मी ऐकून होतो पुण्यात ट्रॅफिक होतो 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 होतो, आज बघितलंय. पहिले लोक हसायचे, मी आता जिच्याकडे चाललोय ते माझी बहीण मावशीची मुलगी, ती पण हसायची, अरे काय भाई मुंबईत तुमच्या किती ट्रॅफिक असतो, कुठली एवढी गाड्यांची गरज आहे. आणि आज आणि आज पुण्यात पण ट्रॅफिक आहे जागोजागी, चालायचंच. नुसतं रंगीबेरंगी गाड्या दिसत. तर मंडळी, आपण फायनली आपल्या ताईकडे भरपूर आधीच पोचलो आहे, पण आपण थोडं शूट लेट करतोय, कारण की जेव्हा मी आलो तेव्हा भरपूर गडबड होती, भरपूर माणसं होती, पाहुणे होते. आणि हे सगळं मी जर करत बसलो असतो तर त्यांना पण थोडं वियर्ड वाटलं असतं. त्या लोकांसाठी नवीन आहे, बड ऑब्विस आहे, ताई बीला चाललं असतं, पण तुम्हाला प्रॉपर असं घर दाखवता आलं नसतं. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्धी माती तर खाल्ली आहे मी, ती जे आपलं व्हॉईस थोडंसं कट झालं आहे ते. आता मी घराच्या आतमध्ये, पण प्रॉपर एंट्रीपासून म्हणजे जे काही डेकोर केलं आहे म्हणा किंवा ते सगळं आता तुम्हाला थोडक्यात दाखवतो, तुम्ही बघा. आता हिने एंट्रन्स ठेवला आहे, कुठे गेलं नाव? हां, गायकर मयूर आहे आणि अनिकेत, आणि खालती गौरांगचं नाव लिहिलं आहे, जो ताईचा मुलगा जस्ट म्हणजे आम्ही मला वाटते निर्वेद आणि तो थोडासा पुढचा आहे, त्याला I think 7 महिने आता झालेत आणि निर्वेदला 4 महिने होतील पूर्ण. हा एंट्रन्स आहे, डेकोर पण खूप चांगलं गेलं आहे, सगळे कामामध्ये बिझी आहेत. हा एक बेडरूम आहे, इकडे बेडरूम प्लस वॉशरूम आहे आणि पूजेची मांडणी केलेली आहे आजची. आजचं झालं ते भाऊजी आपलं गृहप्रवेशच होतं ना?
हो.
प्रॉपर लेवलला पूजेची मांडणी केलेली आहे. सोफा बिफा एकदम वन साईड. हे आपले भाऊजी, भाऊजी.
हाय.
हा इकडे लेफ्ट साईडला किचन आहे. किचनची पण सिस्टम खूप चांगली आहे. ॲक्च्युली इंटेरियर खूप चांगलं गेलं भाऊजी.
Thank you.
थोडंसं आता आजच पूजा झाल्यामुळे थोडं अस्तव्यस्त असेल. हा एक देवाचा रूम. ह्या दरवाजाच्या मागे काय आहे का? ओपन नाही होत. देवारा पण एकदम प्रॉपर बनवलाय, म्हणजे माणूस एकदम व्यवस्थित इथे बसून देवाची पूजा करू शकतो. या रूमला काय बोलू शकतो आपण? लायब्ररी. ओके, हां लायब्ररी. भाऊजींची सगळी पुस्तकं आहेत, ताईंची 2-3 असतील, पण ही प्रॉपर सगळी भाऊजींची आहेत.
पसारा थोडा इग्नोर करा, आज पूजा झाली म्हटलं थोडाफार तर पसारा असेलच. आणि हा एक बघा ताई,
हॅलो.
गौरव मावशी बघा बहिणीशी बोलते एकदम फुल स्पीकरवर फोन बिन टाकून. आणि हा गौरांगचा बेडरूम आहे.
अरे शूट करतोय.
मगाशी काय बोलले, गौरांगचं नाव लिहिलेलं काय बाहेर लिहिलेलं असं कोणतरी म्हणत होतं, इकडे नाही ना लिहिलं कुठे नेम प्लेटवरती.
बाहेर नेमप्लेटवर, नेमप्लेटवर. कोणाला तरी माहित नव्हतं इथे सोसायटीत की आम्हाला मुलगा आहे की मुलगी आहे. त्यांनी विचारलं मुलगा की मुलगी, मग त्यांनी त्यांच्यातलंच कोणीतरी सांगितलं की बाहेर नाव नाही का पाहिलं गौरांग.
हो, मग आलेली दीपू आलेली.
तर हा ताईचा, हे ताईचं नवीन घर जे तिने भरपूर आधीच बुक केलं.
चल लय हा देव योग. वनेच उशीर आला. ए वने, तुला ते हे नाही भेटली दीपूनी ते?
कोण कोण?
हा.
मी संध्याकाळी आलो, ते लोक दुपारी येऊन गेले.
तो संध्याकाळी आला ग.
तर हा रूम ताईने भरपूर आधी घेतलेला. त्याच्यानंतर म्हणजे ती भाऊजी मुंबईत होते, त्यांचं जॉबचं इथे शिफ्टिंग झालं आणि नंतर ते लोक इथे शिफ्ट झाले.
आणि आता जेवायला.
ताई तर प्रॉपर पुण्याचीच आहे, प्रश्नच नाही. भाऊजी मेन शिफ्ट झाले आणि आता इथे ते लोक सेटल झालेत. खूप छान आहे घर, मजा आली. आजचं आपलं हे कारण घरभरणीचं एक होतं. उद्या आपण आपल्या मधुकाकांकडे जाणार आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये ताईची पूजा आणि हेच होतं. पूजा तर आपल्या सकाळी म्हणजे अशी काही प्रॉपर मिळाली नाही, पण ठीक आहे, आपण अटेंड केला ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि उद्या आपण जाणार आहोत मधुकाकांकडे, तिथून कुठे फिरायचं झालं तर ते पण करायचं आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.